ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण बघत आहोत संपूर्ण शिवलीलामृत. आजचा भाग म्हणजे अध्याय दहा, शारदा आख्यान, यात आपण बघणार आहोत. सूत सांगतात, अनर्थ देशात देवव्रत नावाचा ब्राह्मण होता आणि तो वेदशास्त्र संपन्न देखील होता. त्याची मुलगी शारदा अत्यंत सुशील होती आणि तिचा विवाह हा पद्मनाभ नावाच्या ब्राह्मणाशी झाला. एके दिवशी पद्मनाभ संध्येसाठी नदीवर गेला असता सर्पदंशाने त्याचा मृत्यू झाला. शारदेला शोक अनावर झाला. पतिस्मरण करत असता एक दिवस नैरुद्ध नावाचे ऋषी तिच्या घरी आले. तिने नमस्कार करताच त्यांनी तिला पुत्रवती सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद दिला. शारदेने आपण विधवा असल्याचे व आपल्या पतीचा काही दिवसापूर्वीच सर्पदंशाने मृत्यू झाल्याचे सांगितले. तेव्हा ऋषींनी आपले वचन खोटे होणार नसल्याचे देखील सांगितले. तिला धीर देऊन त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला. त्याचबरोबर उमामहेश्वर व्रताची दीक्षा देखील दिली. शारदा नित्य जप व्रत करू लागली. त्या प्रभावाने उमामहेश्वर तिच्यावर प्रसन्न होऊन तिला शिवलोकी घेऊन गेले. अध्याय दहावा संपूर्ण. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.